तर मराठीमध्ये तिकीट मागितलं तर हिंदीतच बोला अशी जबरदस्ती नाहूर रेल्वे स्थानकातील तिकीट खिडकीवरील कर्मचाऱ्यानं केली आहे. हा प्रकारही समोर आलेला आहे.
आता मौला भाषा बोलू नकोस तू.
मैंने आपसे क्या बोला था ये बताइए।
अमोल माने या प्रवाशाशी हा सगळा त्याच्या सोबत हा
मैंने क्या मैंने कहा
मला मला तू सांगणार कोण हिंदीत बोल?
प्रकार घडलाय. मराठी एकीकरण समितीनं यामध्ये
अरे महाराज,
मला सांगणार कोण तू हिंदीत
हस्तक्षेप
मेरे को मराठी
बोल?
करत रेल्वे
नहीं आती तो मैं कैसे बोल
कोण तू
प्रशासनाकडे लेखी तक्रार केली
दूंगा?
सांगणार मला हिंदीत बोल?
आहे. अमोल माने हे नाहूर स्थानकात लोकलचं तिकीट काढण्यासाठी गेले असता तिथल्या कर्मचाऱ्याशी
कोण सांगणार तू? हा, बोल ना आता.
क्या मेरे को नहीं आती, मैं
तू तू
मराठीतनं बोलले,
कहां से बोल दूंगा?
काय बोलला? मला मराठी नाही, मी बोलणार नाही, जा तुला काय करायचं कर.
मात्र त्या कर्मचाऱ्यानं हिंदीत बोला असं अमोल मानेंना सांगितलं.
तुझी भाषा ही का?
मात्र मी मराठीतच बोलणार असा आग्रह मानेंनी धरला.
हा, तुझं नाव काय? बक्कल कुठे तुझं? नाव काय तुझं?
तो आग्रह केला असता कर्मचाऱ्यानं उद्धट बोलण्यास सुरुवात केली.
बक्कल कुठे? नावाचं बक्कल कुठे तुझ्या?
दरम्यान याचा व्हिडिओ माने यांनी मोबाईलमध्ये काढण्यास सुरुवात केली आणि त्यानंतर त्यांनी या कर्मचाऱ्याची रेल्वे
अरे नावाचं प्लेट कुठे तुझ्या? हसतोस का? नावाचं प्लेट कुठे आहे?
आपको कोई अथॉरिटी नहीं है कि आपको दिखाऊं मैं, ठीक है?
प्रशासनाकडे लेखी तक्रार केली. या प्रकरणी कठोर
आपको कोई अथॉरिटी
दाखव ना मला.
कारवाई करण्यात यावी अशी मागणी मराठी
नाव काय तुझं?
आपके
एकीकरण समितीनं केली आहे.
नाव काय तुझं?
पास कोई आपके पास कोई अथॉरिटी नहीं है।
सांग मला.
मैंने आपसे क्या बोला था ये बताइए।
हा, आता तू मावळा भाषा बोलू नकोस.
मैंने आपसे मैंने आपसे क्या बोला मैंने आपसे क्या बोला था ये बताइए।
आता मावळा भाषा बोलू नकोस तू. काय बोलला? काय बोललास तू?
मैंने आपसे क्या बोला? मैंने कहा सर,
मला मला तू सांगणार कोण हिंदीत बोल? मला सांगणार कोण तू हिंदीत बोल?
अरे महाराज मेरे को मेरे को मराठी नहीं आती तो मैं कैसे बोल दूंगा?
कोण तू सांगणार मला हिंदीत बोल? कोण सांगणार तू? हा, बोल ना आता.
बोलो बोलो, क्या मेरे को नहीं आती, मैं कहां से बोल दूंगा?
तू तू काय बोलला? मला मराठी नाही येत, मी बोलणार नाही, जा तुला काय करायचं ते कर. तुझी भाषा ही का?
मेरे को मराठी क्या
हा, तुझं नाव काय? बक्कल कुठे तुझं? नाव काय तुझं?
क्या
बक्कल कुठे? नावाचं बक्कल कुठे तुझ्या? अरे नावाचं प्लेट कुठे तुझ्या? हसतोस का? नावाचं प्लेट कुठे आहे?
आपको कोई अथॉरिटी नहीं है कि आपको दिखाऊं मैं, ठीक है?
का दाखव ना मला नाव काय.
आपको कोई अथॉरिटी नहीं है, मैं आपको।